रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस. बघा, इंग्रजी नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज संध्याकाळी आपल्याला पाच दिवे लावायचे आहेत. घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, आरोग्य, ऐश्वर यासाठी हे दिवे आपल्याला लावायचे आहेत. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये निवास करावा यासाठी सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. तर ते कधी लावायचे, तर संध्याकाळी साडेसहा नंतर आपल्याला हे दिवे लावायचे आहे. पण त्याआधी आज दिवसभरात तुम्हाला कुठल्या चुका टाळायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्याला झाडू म्हणा, दूध, दही, त्याचबरोबर मीठ असले पदार्थ कुणी मागितले तर ते त्यांना द्यायचे नाही आहेत, किंवा हळद वगैरे असले पदार्थ. त्याचबरोबर पैसे म्हणजे कर्ज काढणं किंवा व्याजाने पैसे घेणं, व्याजाने पैसे देणं आजच्या दिवशी करू नये. बघा, तुम्ही ऐकलं असेल की आपण असं म्हणतो की पहिल्या दिवशी जे केलं ते वर्षभर होत राहतं. त्यामुळे आपल्याकडे अशा छोट्या छोट्या म्हण आहेत, तर आपण ते पाळत असतो. ज्यांना पाळायचं त्यांनी पाळा, ज्यांना नाही पाळायचं हरकत नाही त्यांनी पाळू नका. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण राहील याची काळजी घ्यायची. घरामध्ये गोळाधोळाचं बनवायचं. आज गुरुवार आलेला आहे. तुमचे जेही गुरु असतील, स्वामी असतील, महाराज असतील, जेही गुरु असतील त्यांचे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पिवळी मिठाई जमलं तर गोरगरिबांना तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाचं जेही खाद्यपदार्थ जसं की तुम्ही केळीसुद्धा दान करू शकता. त्याचबरोबर कुठे प्रसाद म्हणून देखील तुम्ही केळी, डझनभर केळी का होईना ठेवायचे आहेत. तर तुम्हाला दिवसभरात सेवा उपासना, त्याचबरोबर आपल्या गुरूंच्या मंदिरात जायला विसरायचं नाही. <coughs> जेवढं नामस्मरण होईल तेवढं आपल्याला करायचं आहे. तर आता संध्याकाळी आपल्याला दिवे लावायचेत. तर बघा, सगळ्यात आधी पहिला दिवा जो देवघरात लावायचा आहे तो आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहण्यासाठी लावायचा आहे. देवघरातला जो आपला दिवा आहे तो तसाच ठेवत राहू द्यायचा, जो दररोजचा असतो, आणि दुसरा दिवा घ्यायचा. त्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात टाकायची आहे. कलावा म्हणजे लाल पिवळा दोरा. कलावा नाही आहे हरकत नाही, कापसाची वात घ्या दुहेरी करून, त्याला हळदी कुंकवाची बोटं लावा आणि तो त्या दिव्यामध्ये वात लावली तरी देखील चालेल. त्या दिव्यामध्ये जमलं तर शुद्ध गाईचं तूप घाला, नाही जमलं हरकत नाही, तुमच्याकडे देवासाठी वापरलं जाणारं जे तेल असेल ते त्या दिव्यामध्ये घाला. त्यामध्ये तुम्हाला अर्थात त्या दिव्याला तुम्हाला थोडेसे तांदळाचं आसन द्यायचं आहे, म्हणजे थोडेसे प्लेटमध्ये तांदूळ घ्या आणि त्यावरती तो दिवा ठेवा. आता या दिव्यामध्ये तुम्ही तेल घातलं असेल किंवा तूप घातलं असेल ते एवढं घाला की निदान बारा वाजेपर्यंत, रात्रीचे बारा वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहिला पाहिजे. आता बघा, तुम्ही सहा साडेसहाला दिवा लावला तर तो बारा वाजेपर्यंत राहिला पाहिजे. त्या दिव्यात प्रज्वलित केल्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आणि त्यामध्ये केशर घालायचं आहे. केशर केशर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि केशराच्या दोन काड्या का होईना तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. झालं. दुसरा दिवा तुम्ही मातीची पणती घेऊ शकता, मोहरीचं तेल असेल, गोडे तेल असेल, तूप असेल, जेही तुम्हाला वापरायचं आहे ते तुम्ही यासाठी वापरू शकता. दुसरा दिवा जो आहे तो तुम्हाला तुमच्या किचन ओट्यावरती माता अन्नपूर्णेच्या नावाचा लावायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः. आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची कमतरता राहू नये, आपल्या घरी धनधान्य भरभरून यावं. त्याचबरोबर आपल्याला माता अन्नपूर्णेचा म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या आपण ते अन्न खातो, तर आपण त्याप्रती प्रति बघा एक आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करत असतो, तर अन्न हे एक प्रकारे आपण दैवतच मानतो. त्यामुळे अन्नाप्रती कृतज्ञता म्हणून तुम्हाला एक दिवा किचन ओट्यावर लावायचा आहे. मात्र लावताना काळजी घ्या, गॅस वगैरेच्या थोडासा दूरच लावा. तिसरा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लाव लावायचा आहे. माता तुळशीजवळ बघा, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असलेली तुळस, तिथे तुम्हाला जमलं ना तर शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा लावा, नाहीतर मोहरीच्या तेलाचा लावला तरी देखील चालेल. त्याचबरोबर चौथा आणि पाचवा दिवा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे, उंबरठ्याच्या बाहेर. दोन मातीच्या पंती घ्या, त्यामध्ये कापसाच्या वाती टाका आणि तेलाचे हे दिवे तुमच्या एक उजव्या हाताला आणि एक डाव्या हाताला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरून तुम्हाला हे दोन दिवे लावायचे आहेत. हे दिवे जे आहेत ते माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला लावायचे आहेत. वर्षभर आपल्या घरामध्ये आनंद असाच अंधारात अंधार राहू नये, उजेड राहावा. अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्यासाठी आपण दिवा लावत असतो. तर बघा, आपल्या घरामध्ये वर्षानुवर्ष दिवा हा तेवत राहावा, आपल्या घरामध्ये उजेड हा कायम राहावा, आपल्या घरातली सदस्यांच्या तब्येती आरोग्य हे सुदृढ असावं, त्यासाठी बघा आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी, आरोग्य, ऐश्वर नांदण्यासाठी देखील आपण हे आज पाच दिवे लावणार आहोत. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी बघा, तुम्ही कुठल्याही तुमचे जेही गुरु असतील त्या गुरूंच्या मंदिरात जा, जेही तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही न्या, प्रसाद म्हणा किंवा म्हणा दान म्हणा, जेवढं तुम्हाला जमेल तेवढ्या आपलं यथाशक्ती एवढंच करा तेवढंच करा नाही, पण आवर्जून सांगेन की पिवळ्या रंगाची मिठाई किंवा केळी म्हणा, तुम्ही हे तुमच्या भगवंताला आवर्जून भगवंताला दाखवायचं आहे, तुमच्या गुरूंना दाखवायचं आहे. आपल्या घरामध्ये आज प्रत्येकाच्या घरामध्ये गोळाधुळाचं काहीतरी बनतंच, त्यामध्ये पिवळ्या रंगाचं बनवलं तर अतिशय उत्तम.
तर बघा, असे आज नवीन वर्षाच्या दिवशी आपण सगळ्यांनी छोटे छोटे का होईना उपाय सेवा करायची आहे. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्ही क आपल्या घरामध्ये छान छोटासा होम करू शकता. त्याचबरोबर रामरक्षा स्तोत्र, कालभैरव अष्टकम, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, जेवढे तुम्हाला सेवा येत असतील ना तेवढ्या सेवा म्हणण्याचा प्रयत्न करा आणि नामस्मरण करा. त्याचबरोबर ध्यान लावून थोडा वेळ का होईना बसा. आज म्हणजे आपण असं नेहमी म्हणतो की जसं पहिल्या दिवशी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण संकल्प करत असतो आणि मग असं म्हणतो की वर्षभर आपण ते पाळलं पाहिजे, तर आपल्याकडे जेवढं होईल ना आजच्या दिवशी तेवढं आपण करायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, व्हिडिओची माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा.